रक्षाबंधन सणासाठी आलेल्या बहिणीला कारमधून गावाकडे घेऊन जात असताना कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू झाला. pandarpur Mangalvedha मार्गावर गोपाळपूर हद्दीत स्विफ्ट कार आणि आयशर टेम्पो यांच्यात हा अपघात. pandarpurहून मंगळवेढाकडे निघालेली स्विफ्ट कार क्रमांक MH 13 BN 6649 ची pandarpurकडे येत असलेल्या आयशर टेम्पो RJ 36 GA 7971ला समोरासमोर जोरात धडक बसली. त्यामध्ये स्विफ्टचा चक्काचूर झाला असून स्विफ्ट कारमधील बहीण भाऊ जागीच ठार झाले आहेत. मंगळवेढा येथील रोहित तात्यासो जाधव वय 25 वर्ष, ऋतुजा तात्यासो जाधव वय 19 वर्ष अशी मयत बहीण भावाची नावे आहेत. दोन्ही मृताचे मृतदेह pandarpur उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. मात्र रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येलाच काळाने घाल घातल्याची घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत.